नमस्कार मित्रांनो, आज मी एक अगदी मनाच्या जवळ असलेला प्रश्न सगळ्यांच्या, तुमच्या, माझ्या सगळ्यांच्या आणि माझ्या सारख्याच आता इनबॉक्समध्ये सारखा येणारा एक प्रश्न आहे. या प्रश्नांबद्दल मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला सखोल खुलासा देणार आहे, माझ्याबद्दलची पूर्ण माहिती देणार आहे आणि जर तुम्हाला पटत असेल तर मग आपण याबद्दल पुढची चर्चा करूया. मित्रांनो, हा व्हिडिओ थोडासा लॉंग होऊ शकतो, पण थोडंसं पेशन्स ठेवा. या व्हिडिओमध्ये तुम्ही जर एंडपर्यंत टिकून राहिला तर माझी गॅरंटी आहे की तुमच्या मनामध्ये बऱ्याच गोष्टीचा संभ्रम जो असेल तर ह्या बऱ्यापैकी तुम्हाला क्लिअरफाय होईल. मित्रांनो, माझं नाव संतोष गोसावी आहे. मी गेली वीस वर्षांपेक्षा अधिक या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे आणि मी लोकांना गुंतवणुकीच्या बद्दलचे आर्थिक सल्ले देत असतो आणि कुठे गुंतवणूक करावी, कशा पद्धतीने गुंतवणूक करावी आणि कुठल्या गोष्टींपासून आपल्या गुंतवणुकीला प्रोटेक्ट करावं, वाचवावं, या गोष्टींबद्दल मी बऱ्याच लोकांना इन्स्टिट्यूशन्समध्ये वन टू वन असे ट्रेनिंग देत असतो आणि लोकांना त्याबद्दल संभ्रम जे काय असेल ते त्यांचे क्लिअर करत असतो. तर मित्रांनो, आता सध्या मला लोक प्रश्न विचारतात की मार्केट ऑल टाइम हायच्या जवळ आहे, तर सर मार्केटमध्ये काय करावं, आता गुंतवणूक करावी का मार्केटच्या पासून लांब जावं का आहे ते पैसे विड्रॉ करून घ्यावं. मित्रांनो, एक गोष्टीचा आनंद मला या गोष्टीचा वाटतो की अगदी व्यवस्थित त्यांना लोक जे मार्केटच्या बद्दल जे अवेअरनेस पाहिजे होती ना, ती मार्केटच्या बद्दल यांना अवेअरनेस हे आपल्या जवळपासच्या टीव्हीच्या माध्यमांनी आपल्याला दिलेली आहे, सोशल मीडियाने दिलेली आहे. लोकांना आज तंतोतंत माहिती आहे की मार्केट कुठल्या लेवलला चाललंय आणि मार्केट पुढे कुठे जाऊ शकतं. अक्षरशः ऍक्च्युली तसं काय काही गोष्टींमध्ये तर तो हाईप इतका क्रिएट केला जातो की मार्केटची पुढची वाटचाल आहे ना, हे खरंच कधीच कोणी सांगू शकत नाही, कोणी प्रेडिक्ट करू शकत नाही. पण काही ठिकाणी ना लोक म्हणजे फक्त एक म्हणतात ना फिअर फॅक्टर हे क्रिएट करतात. टीव्हीच्या न्यूज चॅनलवरती मी काल बघत होतो, मला अगदी हसू आलं की हायलाइट करत होते की फक्त ना चौतीस पॉईंट आता मार्केट आपला ऑल टाइम हायच्या जवळ आहे, only thirty four point to go, मग आपण नवीन ऑल टाइम हाय क्रिएट करणार आहे. मित्रांनो, त्याचं काम आहे ते. तुम्ही एक दृष्टिकोन समजून घ्या, जे टीव्हीवरती तुम्हाला पुढे दाखवतात ना, ते गोष्टी जे पोर्ट्रे करतात आपल्या समोर, आपल्या पुढे जे क्रिएट करतात, हे त्यांचं काम आहे. मार्केट ऑल टाइम हायच्या जवळ आहे ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. पण काही वेळेला काय असतं, त्यांच्याकडे बोलण्यासारखं काही नसतं, म्हणून मग ते लोकांना असेच प्रश्न संभ्रम निर्माण करतात आणि एक आपल्या डोक्यामध्ये एक पिल्लू सोडून तो विषय निघून जातात की काय विषय तो की मार्केटमध्ये पैसे ठेवावे का, गुंतवणूक मधून बाहेर पडावं का. म्हणजे जो बिचारा आहे ना अगदी मार्केटकडे कधी न पाहता पण इन्व्हेस्टमेंट करत असतो, तो त्याच्या गोलच्या जवळपास पोहोचलेला असतो किंवा तो गोल त्याच्या जस्ट अचीव्ह होण्याच्या मार्गावर असतो किंवा तो थोडासा गोलला अलाइन करायचा असतं, या सगळ्या गोष्टींचा तो विचार सोडून देतो आणि त्याचं लक्ष सगळं त्याच्या पैशांकडे जातं. तुम्ही सुद्धा ही जर चूक करत असाल ना तर या चुकीपासून तुम्ही सावध राहा. आज मी तुम्हाला आहे ना दोन हजार वीस सालचं माझ्या एका क्लायंटचं उदाहरण सांगतोय. तर ते विषय असा आहे की मी ना जसं मी मगाशी म्हणालो की मी लोकांचं ट्रेनिंग घेत असतो आणि मी लोकांना सांगत असतो मी एक आर्थिक साक्षरतेचं लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल याबद्दल काम करतो आणि या कामाच्या संदर्भामध्ये, या कामाच्या निगडीतच मी एका कंपनीमध्ये प्रेझेंटेशन दिलं आणि तिथे मला दोन क्लायंट भेटले. एकाचं नाव होतं रोहन आणि एकाचं नाव होतं अमित. तर मी त्यांना सांगितलं आणि त्यांना मी गुंतवणुकीच्या बद्दल सगळा सल्ला दिला की बाबा कसं तुम्ही गुंतवणूक केली पाहिजे, तुमची investments कुठल्या पद्धतीने असले पाहिजे, तुम्हाला investments काय काय बघितलं पाहिजे. कारण आज पण ना भारतामध्ये बरेच लोक ना रिटर्न्सच्या मागे जातात. मित्रांनो, रिटर्न्सच्या मागे न जाताना तुम्ही रिस्क प्रॉपर ऍडजस्टेड आहे का नाही हे गोष्ट बघितली पाहिजे. आणि पण लोक काय करतात, रिटर्न्सच्या मागे जातात आणि त्यामुळे बरेच वेळेला त्यांचे हात भाजून घेतात, पोळून घेतात. तर मी तुम्हाला ना परत बॅक टू आपल्या त्या विषय जो चालला होता रोहन आणि अमित यांच्या संदर्भामध्ये, तर त्यांचा विषय तुम्हाला मी सांगतो. मी त्यावेळेस डिस्कस वगैरे केला आणि त्यांना मी सजेस्ट केलं की तुम्हाला तुमच्या गोलसाठी जर तुम्हाला अचिव्हमेंट करायची असेल तर तुम्हाला आजपासून दर महिन्याला दहा हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट चालू केली पाहिजे. तर त्या विषय असा ठरला आणि त्यांनी प्रायमरी एक्सेप्ट केला आणि त्याच्यानंतर ना रोहननी इमिडिएट डिसिजन घेऊन टाकलं की त्यांनी दहा हजार रुपयाची SIP स्टार्ट केली सुद्धा, दहा हजार रुपयाची SIP स्टार्ट केली. आणि त्याच्यानंतर ना कोणी अमितनी, मी अमितला फॉलोअप केलं तर अमित म्हणाला सर आपण एक काम करूया, मार्केट ना खूप ऑल टाइम हायला आहे, आपण आत्ता इन्व्हेस्टमेंट नको करायला, मार्केट थोडंसं खाली पडलं ना की मग आपण इन्व्हेस्ट करू. मित्रांनो, दुर्दैवाने तो म्हणाल ते घडलं बरं का. मार्केट खरंच ऑल टाइम हायला होतं दोन हजार वीस साली आणि त्याच्यानंतर मार्केट पडलं. पण मार्केट पडल्यानंतर तो इन्व्हेस्ट करू शकला का? तो नाही करू शकला. कारण त्याच्यानंतर आलो कोविड, सगळी दुनिया बंद, कोणी इन्व्हेस्टमेंट करणार नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. आणि फक्त हे एकच मार्ग असा चालू होता जिकडे गुंतवणूक चालू होती आणि गुंतवणुकीमध्ये लोकांनी जे थांबले या पिरियडमध्ये आणि ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केली किंवा इन्व्हेस्टमेंट वाढवली त्यांनी ऍक्च्युअली इक्विटी मार्केटचा खरा मोबदला घेतला आणि त्यांनी रिटर्न्स कमवले आणि त्यांनी पाहिलं. तर सांगायचा विषय असा होता की रोहन आणि अमितने यांनी गुंतवणुकीचा निर्णय तर घेतला, दोघांच्याही निर्णयांना मी रिस्पेक्ट करतो. रोहननी डिसाईड केलं सर जे म्हणतात त्या पद्धतीने चालू करू आणि अमितने डिसाईड केलं की मार्केट पडल्यावर चालू करू, मी त्याला पण रिस्पेक्ट केलं. आता गंमत अशी झाली की ह्याने दहा हजाराची इन्व्हेस्टमेंट चालू केली रोहननी, ती इन्व्हेस्टमेंट दहा हजाराची चालू करता करता पाच वर्षांमध्ये त्याने टोटल सहा लाख रुपये भरले आणि साधारण पावणे नऊ नऊ लाखाच्या आसपास आज त्याच्याकडे ती एक संपत्ती निर्माण झाली आहे तेवढी. आणि अमित आजही मार्केट पडण्याची वाट पाहतोय. आणि मला आता अक्षरशः ते आठवलं की मार्केट आहे ना, लोकांचा हाच प्रॉब्लेम होतो. मार्केट आहे ना नेहमी वर खाली वर खाली वर खाली हे होत राहणार आहे. तुम्ही कधी आपला स्वतःचा ईसीजी पाहिलाय का? आपला ईसीजी मित्रांनो जर फ्लॅट असेल तर काय होऊ शकतं? मला नाही बोलायचं, हे तुम्हालाच माहिती आहे. डॉक्टर कधी सांगतो I am sorry, विषय सगळा हाताच्या बाहेर गेलेला असतो ना. मार्केटमध्ये गुंतवणूक करताना सुद्धा ह्याच गोष्टी तुम्ही आणा, मार्केट वर खाली होत राहणार आहे या गोष्टींकडे लक्ष नका देऊ. गुंतवणूक करताना ना मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण गुंतवणूक करतो त्यावेळेस तुम्ही फक्त एकच बघा की हा एक प्रवास आहे, हा एक नेव्हर एंडिंग जर्नी आहे आणि आपल्याला त्या आपल्या जिथे आपण एंट्री करतो, तुम्ही एका बस स्टॉपला एंट्री केली, तिथे तुम्ही बसलात आणि तुमचा प्रवास आला, तुमचं एक डेस्टिनेशन आलं, तुमचं एक गोल आलं की तुम्ही त्या प्रवासातनं उतरताय. त्याच्यानंतर ती बस कुठेही जाऊ दे, तो प्रवास कुठेपर्यंत जाऊ दे, आपल्याला काय करायचं? प्रॉब्लेम इथे आहे, लोक ह्या गोष्टीचा विचार करत नाही. लोक काय करतात, रिस्कच्या मागे जातात, रिटर्नच्या मागे जातात, रिस्क ऍडजस्ट केलेली बघत नाही. कित्येक वेळा लोक म्हणतात वीस टक्के रिटर्न मिळतो. अरे वीस टक्के रिटर्न मिळतोय एखाद्या फंडमध्ये, वीस टक्के जो रिटर्न मिळतोय तो वीस टक्के रिटर्न मिळण्यासाठी तो फंड मॅनेजर किती टक्के रिस्क घेतो याबद्दलची माहिती आहे का? कारण जर तो फंड वीस टक्के रिटर्न देताना तुम्हाला चाळीस टक्के तुमचे पैसे रिस्क वरती लावत असेल तर तो फंड चांगला आहे का नाहीये हा मी सांगणार नाही, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त इंटेलिजंट आहात ह्या गोष्टींचा विचार करणार. तर मित्रांनो, असं काही नाहीये. सांगायचं तात्पर्य असं आहे की नेहमी गुंतवणूक करताना तीन चार गोष्टी अगदी कटाक्षाने बाळगा, पाळा आणि त्या पद्धतीने तुम्ही गुंतवणूक सुरू करा. सगळ्यात पहिले काय की तुम्हाला गुंतवणुकीकडनं अपेक्षा काय, तुम्ही गुंतवणूक कुठल्या कारणासाठी करताय, त्या कारणासाठी तुम्हाला किती वेळ गुंतवणूक देण्यासाठी आहे, त्याच्यानंतर तुम्ही तिथे पोहोचण्यासाठी तुमच्याकडे काय काय पर्याय अवेलेबल आहेत आणि तिथे पोहोचल्यानंतर तुमचा एक्झिटचा प्लॅन काय. कारण ह्या गोष्टी तुमच्याकडे जर एकदम black and white clear clear crystal clear जर असल्या तर तुमच्या गुंतवणुकीपासून तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही. कारण मार्केट वर जाऊ शकतं, खाली जाऊ शकतं, मार्केट आहे तसं राहू शकतं. तुम्ही मला सांगा, मार्केट वर जाणं खाली जाणं या गोष्टींवरती तुम्ही तुमच्या मुलांचं हायर एज्युकेशन प्लस मायनस करू शकता का? म्हणजे जे तुमच्या हायर एज्युकेशन तुमच्या मुलांच्या पाच पासून पाच वर्षानंतर जो लागणारा निधी आहे हा तुम्ही कसं उभारणार आहात जर मार्केट तिथपर्यंत पोहोचलंच नाही किंवा मार्केट त्यापेक्षा लवकर गेलं तर तुम्ही काय करणार आहात? तुमच्या स्वतःचा रिटायरमेंटचा जो प्रश्न आहे हा जो आजपासून दहा बारा वर्षानंतर पंधरा वर्षानंतर जर असेल आणि तोपर्यंत मार्केट जर तिथपर्यंत पोहोचलंच नाही तर तुम्ही काय करणार आहात? म्हणून मी सांगितलं की लोक ज्यावेळेस मार्केटला हाय आणि लो मध्ये कन्सिडर करतात त्यावेळेस तुम्ही डिसिजन घेऊ शकत नाही. तुम्हाला बेस्ट वे डिसिजन घेण्याचं काय, तुम्ही कुठल्याही mutual fund ऍडवायझर बरोबर बोलू शकता, तुम्ही तुम्हाला तुम्हाला काय अपेक्षा आहे गुंतवणुकीकडनं याबद्दल कळवू शकता. त्याच्यानंतर मग तुम्हाला ते व्यक्ती तुम्हाला जे कोणी आहे ते तुम्हाला प्रॉपर एक फायनान्शियल प्लॅन ड्रॉ करून देईल आणि त्याच्यानंतर तुम्ही तिथे पोहोचू शकता. तुम्हाला जर आमच्याकडनं सुद्धा अशाच पद्धतीने स्वतःची गुंतवणूक चालू करून घ्यायची असेल किंवा एक्झिस्टिंग गुंतवणूक तुम्ही जर केली असेल आणि ती तुम्हाला रिअलाईन करायची असेल तर कुठल्या गुंतवणुकीला आपण कुठला गोल अटॅच करू शकतो याबद्दल सुद्धा आपण त्याच्याबद्दल प्लॅन करू शकतो. तुम्हाला आमच्याकडनं असेच व्हिडिओ जर अजून एक्स्ट्रा हवे असेल तर आम्ही फक्त सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, एवढीच तुमच्याकडनं अपेक्षा ठेवतो. आणि तुम्ही व्हिडिओ मध्ये फक्त कमेंट करा तुम्हाला पुढच्या कुठल्या टॉपिक बद्दल आपल्याला अजून चर्चा करणं शक्य होईल तर त्याबद्दल मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ आवर्जून घेऊन येईल. तोपर्यंत भेटूया, धन्यवाद.